नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Kadegaon शहरास तालुक्यातील टेंभू योजनेच्या पाण्यापासून अद्याप वंचित असलेल्या क्षेत्रास पाणी देण्यासंदर्भात महाराष्ट्र राज्य कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे येथे जलसंपदा विभाग पुण्याचे मुख्य अभियंता एच व्ही गुणाले यांच्याशी SANGLI जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा भाजपचे पलूस कडेगाव विधानसभा प्रमुख संग्रामभाऊ देशमुख यांनी ढाणेवाडी, खेराडे वांगी, उपाळे वांगी, उपाळे मायणी, तोंडली या गावातील वंचित असणारे शेतजमिनीस टेंभू योजनेच्या जोड कालवा दोनच्या लपा तलाव हिंगणगाव बुद्रुकमधून स्वतंत्र उपसा सिंचन योजनेद्वारे टेंभू प्रकल्पातून शाश्वतपणे मिळणेबाबत बैठक संपन्न झाली. यावेळी शिवाजीनगर तलाव येथून कडेगाव तलावास पाणी देण्याबाबतचा प्रस्ताव लवकरच मंजूर होणार असून तालुक्यातील टेंभूच्या पाण्यापासून अद्याप वंचित असणारे सातशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. सदर प्रस्ताव तात्काळ शासन दरबारी सादर होणार असून हा प्रस्ताव जलद गतीने मंजूर करण्यात यावा यासाठी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी चर्चा झाली असून लवकरच संपूर्ण कडेगाव तालुका दुष्काळमुक्त होणार असल्याची माहिती संग्रामसिंह देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी ओगलेवाडी टेंभू उपसा सिंचन प्रकल्प व्यवस्थापन विभागाचे कार्यकारी अभियंता R Y Reddyar, M G Patil यांच्यासह ढाणेवाडी गावचे ज्येष्ठ नेते शिवाजी ढाणे, बाळासाहेब धनवडे, विकास माने, हनुमंत ढाणे, हिंदूराव यादव, सतीशाबा यादव, सतीश बापू यादव उपस्थित होते. Parvez Tamboli, seven star news, Kadegaon.